परभणी येथे काल न्यायालयीन कोठडीत एकाचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये बंद पुकारण्यात आला. बंद दरम्यान आंदोलन आणि मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. मात्र तरीही रिपब्लिकन सेनेच्या वतीने फुले चौकात निदर्शने करण्यात आली, तसेच मोर्चा देखील काढण्यात आला. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मोर्चेकरी पोहोचले, त्यांनी पोलिसांना निवेदन दिले. परभणी पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांची बदली करावी, स्थानिक गुन्हे शाखेच्या निरीक्षकावर गुन्हा दाखल करावा, परभणी येथील सर्व घटनांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
संबंधित पोलिसावर गुन्हा नोंदवावा. पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी.
भारतीय संविधानाचं अरे जय भीम.
परभणी येथे दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये असलेल्या भारतीय संविधानाच्या शिल्पीची एका जातीय आतंकवाद्याकडून जी मोडतोड झाली, विटंबना झाली, त्याच्या निषेधात परभणीमध्ये जो मोर्चा निघाला होता, तर त्या मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं काही एलिमेंट्स हेतुपुरस्पर घुसले आणि त्यांनी हिंसक कारवाई केल्या, तर त्या कारवाया करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई होणं गरजेचं होतं. परंतु पोलिसांनी दोन दिवसाच्या नंतर बौद्ध वस्तीमध्ये जाऊन जे अठ्ठेचाळीस तास कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये अनेक लोक, अनेक महिला घायाळ आहेत, त्यांचे डोके फुटलेले आहेत, हाताला फ्रॅक्चर आहेत, पायाला फ्रॅक्चर आहेत. त्याचबरोबर जे आहे ते सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे तो पीसीआर मध्ये म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण केल्यामुळे एमसीआर मध्ये मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर न्याय मिळायचा असेल तर त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांची तात्काळ बदली झाली पाहिजे. आणि एलसीबीचे जे पोलीस निरीक्षक आहेत तर त्यांनी हा सगळा धुडगूस घातलेला आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर जे आहे ते मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत. आणि गस्त घालणारे अठ्ठेचाळीस तास पोलिंग कोम्बिंग ऑपरेशन मध्ये गस्त घालणारे जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांच्यावरही मर्डरचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना व आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने आज नांदेड जिल्हा बंदचं आवाहन केलेलं होतं. आमचा बंद आता एक वाजेपर्यंत सुरळीत आहे, कुठेही कोणता अनुचित प्रकार घडलेला नाहीये आणि हा आमचा बंद सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहील. दोन प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत. त्यामध्ये पहिली मागणी तर मी सांगितलेली आहे की पोलिसांवर जे आहे मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या व्हाव्यात आणि सोमनाथ सूर्यवंशी जो या भारतीय संविधानाचं शिल्प विटंबनेमध्ये शहीद झालेला आहे, या देशाचं भारतीय संविधानाच्या समर्थनात उतर उतरलेला जो काही आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याच्या परिवाराला दहा करोडचा मुआवजा हा राज्य सरकारनं द्यावा आणि त्याच्या परिवारातल्या दोन सदस्यांना जो आहे ते शासकीय नोकरी द्यावी. या अनुषंगाने जो आहे तो आजचा आम्ही महाराष्ट्र बंद मध्ये नांदेड बंद जे आहे ते आज आम्ही केलेलं आहे. ओके.